जळगाव इथल्या 11 वर्षीय चिरंजीव ईशांत विजय आंबेकर, इयत्ता पाचवी, शानबाग विद्यालय इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 14 एप्रिलला असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्केच डोळ्यांवर पट्टी बांधून हुबेहूब चित्र काढून रंगवलेलं आहे.
मी ईशांत विजय आंबेकर, दादावाडी, जळगाव इथे राहतो. मी शानबाग विद्यालयात इयत्ता पाचवीला आहे. मला या कलेचे मार्गदर्शन माझ्या पप्पांचे मित्र शिनकर सर व रवी काका यांनी केले. त्यातच मला चित्रे काढण्याची आवड असल्याने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र काढून रंगवले. आज मुले TV, मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत. त्यापेक्षा जर आपण काही वेगळे केले तर आपण मोठे होऊन देशसेवा करू शकतो, हे मी याद्वारे सांगू इच्छितो.
Palghar Majha, मी पालघरचा. आजच पालघर माझाला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा.